हाय, हॅलो, नमस्कार. समृद्धी किचन अँड आर्ट्समध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आता आम्ही आलो आहे आमच्या मामाच्या गावाला आणि माझ्या दोघं मावशासुद्धा आल्या आहे. तर आज आजी करणार आहे आमच्यासाठी खास पुरणपोळ्या. तर चला बघूया. तर आम्ही संध्याकाळी पुरणपोळ्या करणार आहे म्हणून आता 2-2:30 वाजले. तर आजी आत्ताच लागली आहे कामाला. आणि तुम्हाला माहिती आहे, आम्ही रससुद्धा आमच्या घरच्या आंब्यांचा करणार आहे. म्हणजे इकडे मागच्या दारी पूर्ण आंब्याची झाडं लावली, बागेसारखंच आहे. चला तुम्हाला दाखवते. तर चला बघूया. हा बघा, हा हापूस आंबा, राजापुरी, केसरी, सगळ्याच प्रकारचे आंबे इकडे. आणि खूप मोठे म्हणजे सगळे झाडं लावली इकडे माझ्या आजींनी, मामांनी. आणि मागे सगळं शेत आहे, सगळं खूप मोकळं पटांगण, इथे खेळायला सुद्धा खूप मजा येते. बघू शकता, आता सगळा आंबा उतरवला गेलाय म्हणून तुम्हाला इथे जास्त आंबे दिसणार नाही. मी तुम्हाला उतरवलेले आंबे सुद्धा दाखवते. बघा किती अशा अजून सुद्धा कैऱ्या आहेत. बघा इकडे सर्व म्हणजे झाडं लावले, अगदी गारवाच असतो. बघा किती मोठं पटांगण आहे पुढे सुद्धा. इथे अशी खूप नारळाची झाडं सुद्धा लावली आहेत बघा. आणि इकडे चाळ बघू शकता. संध्याकाळचं तर इतकं छान वाटतं ना.
हे पहा, इथे हरभऱ्याची डाळ शिजवली गेली आणि ती चाळणीत नितरायला ठेवली. आणि इथे बघा कैऱ्या उतरून आणलेल्या आहेत. केशर आहेत, राजापुरी आहेत, पुन्हा गावरान आंबासुद्धा आहे. भरपूर आंबे उतरलेले आहेत यंदा.
तर मम्मी इथे काहीतरी करते, काय करते ते मला माहीत नाही, मम्मीच सांगेल तुम्हाला.
पुरण बारीक करते. आता आईचा पुरणपोळीचा बेत आहे. खापऱ्यावरचे मांडे बनवणार आपण. आणि आज माझ्या दोघी बहिणी पण येणार आहे, तुम्हाला मी दाखवणार आहे. सगळ्यांची ओळख मी तुम्हाला करून देणार आहे. आणि पुरणपोळ्यांचा सुद्धा पूर्ण व्हिडिओ बघा. आमचे खानदेशी मांडे कशा पद्धतीने केले जातात हे तुम्हाला मी आईच्या पद्धतीने पूर्ण दाखवणार आहे.
तर आता आमची आजी इथे लसूण निवडते आमटीसाठी. तर तुम्ही आमटीसुद्धा नक्की बघा चुलीवरची. तर ही बघा, ही माझी 2 नंबरची मावशी आलेली आहे. मोठी मावशी अजून आली नाही, ती सुद्धा येईल.
मी कणिक करते आता.
जोरात बोल.
मीठ टाकलं, हळद टाकली थोडीशी, तेल टाकलं कणिक कणिक करायला. पाणी कशी करते, साडीने गाळून घेतलं पीठ, थोडा मैदा टाकला. पुरणपोळीचे गहू होते ते.
स्टार्ट.
ते पाणी पडतंय ना. मी आता लोळे भरते पोळ्या करायला. तुम्ही पाहा लोळे कसे भरतात ते.
चला आता आई पोळ्या करते, आपण बघूया. हे आहे खापर, याला खापर म्हटलं जातं आणि याच्यावर आपण पोळ्या करणार आहे. हे बघा, आईने आता इथे दोन लोळे घेतले. आता कशी करते तुम्ही पूर्ण प्रोसिजर बघा. दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आम्ही सर्व एकत्र येतो आणि आई असे वेगवेगळे पदार्थ बनवते, आम्ही सुद्धा बनवतो. कधी चिकन पार्टी असते, कधी मटन पार्टी असते, कधी पावभाजी असते, वेगवेगळे पदार्थ, कधी चुलीवरच्या भाज्या असतात. आईच्या हाताच्या भाज्यांची चव एकदमच छान असते आणि सगळ्यांनाच आवडतं. पाचा ठीक आहे का ताई? आता ह्या पुरणपोळ्या आईच्या चालू आहेत.
चांगल्या यायला पाहिजे. मऊ झाली का हो असं?
मुलांना तर आजीच्या हाताच्या पुरणपोळ्या खूप आवडतात.
कणिक मऊ झाली तर मग पोळ्या छान येतात.
ओके.
माहेरी आल्यानंतर आम्ही फार एन्जॉय करतो आणि सर्व मुलंसुद्धा खूप एन्जॉय करतात. माहेरच्या सर्वच गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करेल. वेगवेगळे व्हिडिओसुद्धा मी टाकणार आहे, ते तुम्ही कंटिन्यू बघा. पुढे आम्ही काय एन्जॉय करतो ते सुद्धा बघा.
इकडचे नको
एवढ्या पोळ्या झालेल्या आहेत, एवढ्या पोळ्या झालेल्या आहे, अजून तेवढ्या बाकी आहे. ह्या पुरणाच्या पोळ्या मोठी बहीण येणार होती त्याच्यामुळे केल्या आणि आई पुन्हा बनवणार आहे पुरणाच्या पोळ्या. सगळे जावईसुद्धा बोलवणार आहे. त्या दिवसातसुद्धा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करेल आणि त्या दिवशी कोण कोण येणार आहे हे तुम्हाला व्हिडिओतून दाखवेल, ओळखसुद्धा करून देईल. हे बघा, आमच्याकडे अशा पद्धतीने पोळ्या केल्या जातात. तर आम्ही तीन बहिणी आणि एक भाऊ, तिघींचे दोन दोन मुलं आणि भावाची एक मुलगी आहे, ती आता गेलेली आहे तिच्या मामाच्या गावाला. वहिनीसुद्धा मामा तिच्या भावाकडे गेलेली आहे, त्याच्यामुळे आता थोडी गर्दी कमी आहे. पण आम्ही सगळे जर असलो तर एवढा गोंधळ असतो. आमची फार मोठी फॅमिली आहे.
मम्मी, मम्मी, ए कुठे चालले तुम्ही?
आम्ही चाललोय आता बाहेर.
कुठे?
अचानक बाहेर जायचं ठरलं त्या बाबांच्या घरी.
तिथे?
हा, त्या घरी. तू पण येणार का?
नको, जाऊ दे, मी बसते घरी.
स्वयंपाक बाकी आहे अजून.
बाकीचा स्वयंपाक नंतर करू. बाबांनी बोलवायला पाठवलं, बाबांकडे चाललो.
बर, बाय.
बाय.
तर ही बघा, ही माझी मोठी मावशी. आता पाहुणे आले त्यांच्याबरोबरच ती आली मालेगावहून. आता आम्ही बसलोय, सगळे गप्पा मारतोय. चला, कोण चढताय खुर्चीवर? त्याला नका चढू. हळू रे हळू.
इथे काय कुरड्या काढायचं काम चालू आहे का? एकानेच काढणार आहे. कोणाची उंची जास्त आहे?
नाही, दोघांची सेमच आहे. काढली बो. तर बघा, इथे मस्त असा आमरस बनतोय
आमचं सगळ्यांचं उपास आहे, तू संध्याकाळी राहणार.
आणि इकडे मुनी आंटीचं चालू आहे मस्त गरमागरम भज्या तळणं.
या भजी खायला.
आणि कुरडई सुद्धा तळलेली आहे.
मग म्हणते, आई,
आता बघा, मुनी आंटी इथे जेवण्यासाठी ताटं करते. हा बघा, ही बघा आपली आमटी अगदी छान झाली.
हे बाकी छान तरी आली बघा.
वाढूया आपण.
हे बघा, ताटं तयार झाले आहेत आणि आता पुढे 2 नंबरचे दाजी, भाऊ, ऋग्वेद, वीरू हे सगळे जेवायला बसलेले आहेत. त्यांना माझी 2 नंबरची बहीण ताटं ठेवत आहे. तेव्हा घरच्या आंब्याचा रस एकदम छान आलेला. तर त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. माझे 5 नंबरचे काकासुद्धा आले होते, ते सुद्धा आमच्या त्यांनीसुद्धा जेवण केलं. तर या व्लॉगनंतरसुद्धा एक छान सरप्राईज आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा. आणि अशा पद्धतीने आमचा दिवस एकदम छान आणि मस्त गेला. सगळ्यांनी छान जेवणं केले. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चॅनलवर कंटिन्यू राहा आणि पुढील येणाऱ्या माझ्या व्हिडिओ बघत राहा.